नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, महायुतीचं अखेर ठरलं, देवेंद्र फडणवीसच होणार मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद. त्यानंतरची बातमी आहे, उत्तर महाराष्ट्रात हुडहुडी, राज्यात थंडीचा जोर वाढणार, I am डीचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, मोदी साहेब शेतकऱ्यांनी साथ दिली, आता शब्द पाळा, कर्जमाफी, सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव आणि भावांतराची तातडीने अंमलबजावणी करा. नंतरची बातमी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी अजित पवार पुन्हा आमदाराच्या बैठकीत निवड. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण शेतकरी कर्जमाफी जनतेला दिलेल्या आश्वासनाची भाजप महायुतीने पूर्तता करावी, काँग्रेसची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच विधानसभेत विरोधी पक्षनेतेचा वानवा. त्यानंतरची बातमी आहे, थंडीमुळे गव्हाची पेरणी वेगात. त्यानंतरची बातमी आहे, आळेफाटा परिसरात कांदा पीक फुलोऱ्यात. त्यानंतरची बातमी आहे, महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी चढाओढ, नाव मात्र गुलदस्त्यात. त्यानंतरची बातमी आहे, गाय दूध खरेदी दरात तीन रुपयाची कपात, पश्चिम महाराष्ट्रातील दूध संघाचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेबाबत महाविकास आघाडी विरोधात खोटा प्रचार, शरद पवार यांची टीका. त्यानंतरची बातमी आहे, जनतेने ऐंशी वेळा नाकारले, आज संसदेचे कामकाज बंद पडताय, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, साखर कारखानदारांनी ऊस दराबाबत लवकर निर्णय घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन, राजू शेट्टी. त्यानंतरची बातमी आहे, कापूस फुटला पण वेचणीला मजूरच मिळेनात. त्यानंतरची बातमी आहे, गडचिरोलीच्या दुर्गम भागातील शेतकऱ्यांची भुईमुगाला पसंती. त्यानंतरची बातमी आहे, तुरीवर अळीचे आक्रमण, वातावरण बदलाचा फटका. त्यानंतरची बातमी आहे, महायुती जिंकली अभिनंदन, पण नवे सरकार शेतकऱ्यांसाठी काय करते यावर आमचे लक्ष असेल, वडेट्टीवार यांचा इशारा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.